मस्त पाऊस झालेला आहे गावाला आणि गावाला फक्त पावसाचीच वाट बघावी लागते. आणि एकदा का पाऊस झाला, सुरुवात झाली. आज बऱ्याच शेतकऱ्यांनी नांगरणी कोंडी केली. आपण आधीच करून घेतली होती, कारण आयत्या वेळेस मग आपल्याकडे कोणी येत नाही, कारण प्रत्येक जण जो तो त्याचा त्याचा बघत असतो. त्याच्यामुळे आपण आपली आधीच कामं आवरून ठेवलेली आहे, जेणेकरून रस्त्याने कोणी ना कोणी भेटतच आणि मग स्माईल तर बनती है यार, असं काहीचं असतं. आणि त्याच्यामुळे मग कोण ते लोक त्यांचं त्यांचं करत होते. साळीची रोपं काही टाकलेली नाही आहेत. साळीची रोपं टाकतानाचा पण व्हिडिओ येऊन जाणार आहे. तर सांगायचं असं आहे की कोणतंही काम करणं किंवा अगदी मी व्यवसायच म्हणेल की व्यवसाय जरी करणं तरी फक्त पैसे नाहीत, पण ते आपलंही काहीतरी स्टेटस असतं किंवा आपली स्वतःची ती इन्कम असते, आपली स्वतःची ती कमाई असते. आणि मेन म्हणजे कमाई तर असतेच असते, पण तो अभिप्राय जो भेटतो तो फार मनाला भावतो की आपण काहीतरी चांगलं काम देतोय, तिथे फार भारी वाटतं. त्याच्यामुळे मग खरंच काम करायला भारी वाटतं आणि त्याचे छान छान ऑर्डर येत असतात. तर तेव्हा काहीसं वाटतं की असं काहीतरी करावं. आणि प्रत्येक महिलेने करायला काही हरकत नाही. आजही भरपूर काही काहीतरी शोधत असतात की मला स्वतःचं काहीतरी ओळख हवी, एक हाऊसवाईफ म्हणून न राहता मी काहीतरी करू शकते. तर अगदी छोटंसं मग कोणतंही काम असू दे, काम कुठलंही छोटं नसतं. आम्ही घर सांभाळून, मुलं सांभाळून एवढी कामं करतो, तेच फार आहे. पण काहीतरी वेगळं काहीतरी हाताशी असावं. आणि पहिली गोष्ट मला युनिक असं शिकायला आवडतं, त्याच्यामुळे मग त्या शिकता शिकता मग त्याचा पुढेही मलाच फायदा होतो. आणि आता उमेद अभियानाने आमची जी ओळख निर्माण केली आहे तेही भन्नाट आणि भारी वाटते खरं, की तेही की आपल्याला एक प्रत्येक ताई ती लखपती दीदी करायची आहे. मिनिमम तिचं वर्षाला वार्षिक उत्पन्न हे असं एक लाखापर्यंत असावं, की मग अगदी ती गाय गोठ्यात असेल, व्यवसाय असेल, दोन्हीही प्रकारे शेती असेल, पण मग शेती तिने आता आधुनिक पद्धतीने करायला हवी, जेणेकरून तिला फायदा झाला पाहिजे, ना की लॉस. असं उमेद अभियानाचं काम चालतं. आणि बरंचसं जुगाड झालेला आहे, बरेचसे व्यवसाय आहेत, त्याच्यामध्ये ट्रेनिंग येतं, शेती येते आणि मसाला आणि आपलं तांदूळ सेल होतो. म्हणजे पा- ही थांबली आहे खरं तर फॅमिली. मी एका बिझनेसवर नाही थांबली, कारण अं, ही मी मार्केटमध्ये काही ना काही बदलत असतं. महिला कशा बा थोड्याशा वगैरेच आहेत की म्हणजे कसं की कारण शेळीपालनामध्ये खूप काही शेळी पालनामध्ये उतरायचं म्हणजे जास्त आणि चालणार नाही, थोडंसं करायलाच हवं. केल्याशिवाय अनेक अनुभव येऊन जाईल आणि त्या अनुभवाच्या आधारे आपण पुढे चालायचं आहे. असं सतत त्यांना मार्गदर्शन मिळत राहतं आणि मीही डेअरिंग करते आणि पर्यायाला उतरायचा प्रयत्न करते की आपण मसाला कांडप मशीन जर टाकले तर मसाला घालायलाच लागणार आहे, तरच बिझनेस पुढे चालणार आहे. अशी ती जर्नी आहे, सांगण्यासारखं खूप आहे आणि मस्त की असा असा प्रवास होतो माझा. आणि माझ्यासाठी सगळं हे खर्च हे पुढचं जे आहे वर्किंग तिकडेच सगळं मिळून जातं. आणि पाच मिनिट आहे आणि बाहेर असं वाटतं, पण मध्ये काहीतरी काम आलेलं असतं आणि मग जबाबदारी न झटकता पुन्हा मग त्या ज्या नियोजन केलेलं असतं त्या नियोजनाला पुन्हा पूर्णविराम दिला जातो आणि मग पुन्हा माझी माझी रेग्युलर कामं सुरू होतात. असं मस्त विवाह आहे आणि दररोज इथे खरं तर तुम्हाला थोडंसं धुकं पडते, धुकं दाखवायचं होतं पण नाही दिसत आहे, धुकं नाही दिसत आहे बाबा, धुकं पडते एवढं फार छान खूप छान आहे. पर डे पर डे प्रवास आहे आमचा, तिकडनं इकडे आणि इकडनं तिकडे, त्याच्यामुळे माझी धमाल मजा असते. काम काम आहे, कामाशिवाय पर्याय नाही. असं डेली रुटीन येणार आहे, अशी धावपळ येणार आहे आणि अशी ती कामाची जबाबदारी येणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओ.